सो नमस्कार मंडळी, मी आशिष पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल आपली आजची जर्नी ही कुठे असणार आहे. सो आपण चाललो आहोत हैदराबादला. थोड्याच वेळात आपलं स्टेशन येईल आणि इथून आपण आपल्या हॉटेलवर जाणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हैदराबादमध्ये कुठे कुठे फिरणार आहोत त्याचे वेगवेगळे व्हिडिओज बनवणार आहोत. एक साधारण 2 ते 3 व्हिडिओची ही सिरीज असणार आहे, त्यामुळे हे व्हिडिओज तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून हैदराबादबद्दल तुम्हाला माहिती मिळेल आणि आम्ही कुठे कुठे फिरतोय हेही तुम्हाला पाहता येईल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नहीं सर, एकदम आगे B5 के आगे.
सो मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत वाडी स्टेशनच्या इथे आणि गाडी खूप लवकर आली आहे. 8:28चं टायमिंग आहे, पण 7:45 वाजताच गाडीकडे पोहोचलेली आहे. आणि इथे मेंदू वडा, इडली वडा, केळी, बाकी वेफर्स वगैरे पण अवेलेबल आहे. उतरल्या उतरल्या आम्हाला बाजूलाच दिसली आहे MSRTCची शिवशाही बस. ती जातीय लातूरला बहुतेक. तर गुड, हैदराबादमध्ये आल्यावर सुद्धा महाराष्ट्रात असल्याचं एक फिलिंग दिलं MSRTC.
आता आम्ही चाललोय आमच्या हॉटेलकडे. आता हॉटेलमध्ये चेक इन करू, जेवू आणि मग आमच्या प्रवासाला निघू.
You will like it. I don't know why, but. So मंडळी, आता आपलं लंच झालंय आणि आता आपण जातोय आपल्या पहिल्या स्पॉटला, म्हणजे choumahallapalace.
So मंडळी, आता आपण आलेलो आहोत चौमहल्ला पॅलेसच्या इथे आणि आता आपण तिकीट घेऊन एंट्री करणार आहोत. सो बघूया इथे आपल्याला काय काय पाहायला मिळते इथे. चला तर मग. आता आपण इथे एंट्री केली आहे आणि इथून पूर्ण हा पॅलेस आहे. या पॅलेसबद्दल मेन सांगायचं म्हणजे या पॅलेसमध्ये मेन 4 पॅलेस आहेत, त्याच्यामुळेच याला चौमहल्ला पॅलेस असं म्हणतात. सो आत्ता आपण मंडळी आलेलो आहोत पहिल्या महालापाशी. सो नका, तुला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. मंडळी, हैदराबादला नवाबों का शहर असं म्हणतात आणि या शहराला खूप चांगला, खूप मोठा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे आणि नवाबांचं शहर असल्यामुळे इथल्या ज्या वास्तू आहेत त्या खूप ऐतिहासिक अशा आहेत आणि त्यातलीच ही एक ऐतिहासिक वास्तू आहे choumahallapalace. आता आपण जातोय अफजल महालाकडे.
स्टॅच्यू बघितलं, छान आहे.
इथे विंटेज फर्निचर आहे सगळं त्यांच्या काळातलं. त्या आतमध्ये जायला बंदी आहे. अफजल महालातून बाहेर आल्यावर इथे समोरच हे कारंजा दिसतंय मस्तपैकी आणि बाकीचे सगळे महाल पण इथून दिसतात. सो मंडळी, अफजल महाल आता बघून झाला आणि आता आपण चाललोय विंटेज कार्सचं कलेक्शन बघायला.
या जुन्या जीप आणि बग्गीजचं कलेक्शन आहे इथे. सो मंडळी, आता आम्ही choumahallapalace बघून बाहेर पडलो आणि हैदराबादच्या लोकल मार्केटमधून चालत चालत आता आम्ही charminarला चाललोय. साधारण 10 ते 15 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. चला बघूया
म्हणजे नॉर्मल ज्वेलरी शॉप्स वगैरे. पर्टिक्युलर दुकानाच्या हिशोबाने आपण काय करायचं गरज नाही, डायरेक्ट करू शकतो सरळ. एका स्ट्रीट दिसते ते.
पुढे.
सो मंडळी, आत्ताच आपण पाहून आलो charminar आणि choumahallapalace. सो हा होता आपल्या हैदराबाद ट्रिपचा पहिला दिवस. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि ह्या दोन्ही प्लेसेसचा डिटेल व्हिडिओही आम्ही लवकरच आमच्या चॅनलवर पोस्ट करू. सो अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून आम्ही जे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. सो आता भेटूया याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.